तर हॅलो गाईज, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज उद्या तर माझी सुट्टी आहे आणि उद्या सुट्टी असल्यामुळे उद्याचा दिवस तुम्हाला माहिती आहे मी मागे काय करत होते. म्हणजे दिवसभर जर सुट्टी असेल तर मी दिवसाला थोडंफार शूट करायचे आणि शूट झाल्याच्या नंतर मग काहीतरी वेगळे आपल्या असे उद्योग करत बसायचे. जेव्हापासून माझी ट्रिप आली ना तेव्हापासून मला वेळ नाही आहे, जसं की व्हिडिओ शूट करायला किंवा बाहेर जायला. असं पाऊस पण सुरू आहे आणि व्हिडिओ शूट करायला पण टाईम नाही, दिवसा दिवसभर वेळ मिळत नाही. आणि अशा सुट्ट्या होत्या तर त्या मागं पण गेल्या काही, म्हणजे जसं तीन ते चार सुट्ट्या ट्रिपला गेल्या आणि ट्रिपहून आल्याच्या नंतर दोन सुट्ट्या माझ्या असं जरा विकनेस आला होता म्हणून त्या त्याच्यामध्ये दोन सुट्ट्या गेल्या माझ्या. आणि आत्ता विषय असा होतोय की आत्ता मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे माझ्या इंस्टाला पण व्हिडिओ येत नाहीत आणि इंस्टाला नाही आल्यामुळे यूट्यूबला पण येत नाहीत. असं येऊन संध्याकाळ आल्याच्या नंतर थोडंसं थकवा बिकवा जाणवते असं, त्याच्यामुळे सगळं आलं की खाऊन फक्त झोपायचं पडलेलं असते मला. म्हणजे आत्ता बघायला गेलं तर माझं आत्ता फक्त एवढंच चालू आहे, उठायचं, आवरायचं, जॉबला जायचं, जॉबवरून यायचं, खायचं आणि झोपायचं फक्त. तर त्याचं रिझन फक्त एक आहे की पावसामुळे थोडाफार वेळ बी भेटायला गेलाय आणि इंटरेस्ट बी नाही राहिलं, थोडंफार काय इंटरेस्टिंग करावं असं सुचत पण नाही आहे. तर आज वेळ भेटलाय मला, तर आत्ता आहे ना माझं असं ठरलंय की आता म्हणजे कोकणाच्या नंतर माझा म्हणजे दोन ब्लॉग पडले कोकणचे, पार्ट वन पार्ट टू, आणि त्याच्यानंतरून दुसरा ब्लॉग पडला तो याचा सिस्टरची तब्येत खराब होती, तिला मी गावी पाठवलं, हे एक ब्लॉग पडलाय. आणि आपल्या भेटलाय मला थोडाफार. तर आत्ताचा ब्लॉग मी घेते की मूवी आलाय नवीन आपला मराठी, तर मराठी मूवी बघायला आम्ही चाललो. तर तिथे गेल्याच्या नंतर माझी रिएक्शन कशी असणार आहे आणि ते मूवी वगैरे कुठला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर चला. आता आहे ना, आता मी निघाले घरून आणि निघाल्याच्या नंतर आता कॅब बुक केली. तर मी इकडून येते आणि माझी मैत्रीण तिकडून येते. तर
क्या क्या बोला तूने?
मूवीला गेल्याच्या नंतर मी तिथली रिॲक्शन घेणार आहे, मध्ये रस्त्यामध्ये काही खाणार आहे वगैरे पण हे पण सगळं दाखवणार आहे, कारण मी आल्याच्या नंतर काहीच केलं नव्हतं, वेळ बी नाही भेटला तेवढा, कारण टाईम होता माझा जॉबचा साडे घरून जॉबवरून साडेसातचा आणि तिथून आल्याच्या नंतर साडेआठपर्यंत मला तिथं पोहोचायचं होतं. चला मी आणि मी बसले, मैत्रीण येणार होती पण नेमकं मैत्रिणीचं काहीतरी काम आलं त्याच्यामुळे तिथं कॅन्सल झालं. तर मी आता डायरेक्ट तिथे गेल्याच्या नंतर मी थोडंफार काहीतरी खाणार आहे अगोदर, खाऊन झाल्याच्या नंतर डायरेक्ट मूवीलाच जाणार आहे मी, कारण की वेळ नाही. अगोदर इथे साडेआठ वाजलेत मला आणि शो आहे आठ पस्तीसचा. तर चला बघू आता काय होतं. तर आता आहे ना मी तुम्ही बघू शकता, हे बघा तुम्ही बघू शकता इथे मॉल आहे, म्हणजे आले म्हणजे मी लोकेशनला आले ॲक्युरेट. आणि असा विषय झाला की मला एवढी भूक लागली कारण काही खाल्लेलं नाही दुपारी जेवलेलं थोडंसं. तर आता मी काहीतरी खायला लागते थोडंफार अगोदर आणि मला एवढा उशीर झाला खरं सांगते पंधरा मिनिटं बाकी फक्त, म्हणजे आठ पंचेचाळीस मला इथं झाले इथं, म्हणजे हे करणार काहीतरी थोडंफार खाते आणि खाऊन झाल्याच्यानंतर मग म्हणजे कसं मध्ये रिलॅक्स बसता येते ना. तर चला.
राधा, राधा, मावशी आलो, एक मिनिट. हो अगं अगं कुठला आत्मा आलाय तुम्हाला बघू दे ना. अगं किती घाबरताय तुम्ही.
तर बघा आता अकरा वाजले क्लिअर आणि मूवी सुटलाय. माझ्यासोबत मैत्रीण येणार होती माझी, पण नाही आली. तर तुम्ही बघितलं रात्री यायला मला साडे अकरा वाजले होते घरी यायला. तिथून आल्याच्या नंतर जेवण वगैरे केलं, पार्सल आणलं होतं थोडंफार, आणि जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतर मग रिलॅक्स झोपले मी. आणि झोपल्याच्या नंतर सकाळी आता डायरेक्टली मी उठले दीड वाजता दुपारच्या बरं का, दुपारी दीड वाजता म्हणजे दीड वाजता उठले सकाळी. आणि आत्ता आवरलं, फ्रेश वगैरे झाले आणि आता बाहेर जाते मी छत्री घेऊन. बघू शकता तुम्ही, कारण पावसाचं वातावरण झालंय पूर्ण, पाऊस येतोय आणि कधी पण पाऊस येऊ शकतोय अचानक. आता थांबलेला सध्या, आता नाही येत, सकाळी झालाय बहुतेक बारा अकराच्या नंतर झालाय बहुतेक. आणि आता मी थोडीशी खरेदी करायला बाहेर जाते, कारण माझ्याकडे नंतर वेळ नाही राहत. तर आहे त्यावेळी मी थोडीशी खरेदी करायला बाहेर जाते. तर चलो मी जाते आता फ्रूट घ्यायला. Ninety five. आता ना बघू शकता खरेदी करून आले बाहेर. नशीब मला पाऊस नाही लागला, मग छत्री छत्री घेऊन गेले होते, पण छत्री विसरली होती माझ्या दुकानामध्ये, पण ते शॉर्ट नाही घेतला मी, कारण मी परत गेले, परत शूट करायचा तो वैताग आला होता, कारण मी नेहमीच असते छत्री विसरते कुठं नाही तर कुठं बाहेर गेल्याच्या नंतर. तुम्ही बघू शकता आता शॉपिंग केलेली आहे मी, तर घरी आले मी आणि वातावरण बघू शकता. तर आता मी पुढचं काय घेणार आहे मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही आता फ्रेश होणार आहे, जेवण वगैरे करणार आहे, कारण आता वाजले साडेचार. तर चला
तुम्ही बघू शकता मी त्याच्यानंतर डायरेक्टली घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर माझं आलं होतं पार्सल. पार्सल असं आलं होतं की खूप दिवसानंतरच मागवलेलं पार्सल आहे ते आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट त्याच्यामध्ये ती म्हणजे तुम्ही बघू शकता आता की त्याच्यामध्ये आहे रिंग लाईट माझी. सुरुवातीला मी एक खूप कमी पैशाची रिंग लाईट मागवली होती, म्हणजे अगदी पाचशे रुपयाची रिंग लाईट मागवली होती. सुरुवातीला माझ्याकडे पैसे नव्हते त्या टायमिंगला मागवली होती, पण नंतर हळूहळू हळूहळू थोडे थोडे पैसे जमा करून मग मी ही चांगली आता रिंग लाईट मागवली आहे. तुम्ही बघितलं असाल तसं तर शक्यतो मी बाहेरच व्हिडिओ शूट करते, म्हणजे असे सनलाईटमध्येच व्हिडिओ शूट करते. पण रिंग लाईट मागवण्याचं कारण असं आहे की मी आता थोडेफार यूट्यूबला व्हिडिओ शूट करणार आहे, जसे की रेसिपीचे किंवा घरी ब्लॉग वगैरे शूट करणार आहे. असं की आता पावसाचं वातावरण हे असल्यामुळं जेवढं होईल तेवढं मी घरी शूट करणार आहे आणि त्यासाठी स्पेशली मी रिंग लाईट मागवली. मग इन्स्टावरती कधी सॉन्गचे किंवा कधी कॉमेडीचे असे पण व्हिडिओ मी त्याच्यामध्ये शूट करणार आहे, त्यासाठी ही रिंग लाईट मागवली.
आणि त्याच्यात नंतर मी आहे ना काहीतरी असं नवीन करण्याचा प्रयत्न करणार, जसं की काही चॅलेंजेस किंवा काही व्हिडिओज, म्हणजे जसे की रेसिपीचे वगैरे असं ट्राय करणार आहे नवीन नवीन. आणि तुमच्याकडं पण जर काही आयडिया असतील तर मग तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. तर आता मी या ब्लॉगचा एंड करते, लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.